लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
उद्या अहमदनगर शहरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पार पडणार आहे. या सभेसाठी हे दहा एकरचं मैदान हे पूर्णपणे सज्ज झालं असून या ठिकाणी एक लाख नागरिकांची बसण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. जवळपास अ, चार ठिकाण हे जिल्ह्यातून आणि जिल्ह्याबाहेरून येणाऱ्या नागरिकांची पार्किंग व्यवस्था करण्यात आली असून मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात येणार आहे. आपण पाहू शकतो संपूर्ण हे अ, सभागृह या ठिकाणी सज्ज करण्यात आलं असून आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काय बोलतात याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. अहमदनगरहून शुभम पाचरणे, C news Marathi, Ahmednagar.
आदरणीय आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या येण्यानंच एक नवचैतन्य कार्यकर्त्यांमध्ये, लोकांच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तशी आज चौथे चौ पहिल्यांदा प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरकुलाचं लोकार्पण होतं शिर्डीला, त्यावेळी झाले होते. दुसऱ्यांदा मला वाटतं आपल्या सुजयच्या मागच्या एकोणीसच्या सभेला एकदा आदरणीय प्रधानमंत्री आले होते. तिसऱ्यांदा आपल्या निळवंड्याच्या लोकार्पणासाठी आले होते आणि आता हे चौथ्यांदा या लोक जिल्ह्यामध्ये येत आहेत. स्वाभाविकपणे मला वाटतं एक उत्साह लोकांमध्ये दिसतो, संचारलेला आहे आणि मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित राहतील असा मला पूर्ण विश्वास आहे.
किती किती अपेक्षा नागरिकांची?
आता माहीत अशी अपेक्षा मी असं टार्गेट ठेवलेलं नाही आहे, पण माझी कल्पना आहे की मागच्या अनेक माग मागच्या सगळ्या सभेंपेक्षा हे रेकॉर्ड ब्रेक सभा होईल असं आता स असं जिल्ह्यातलं वातावरण आहे, शहरामध्ये वातावरण आहे.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.